नाशिक शहराच्या कालिका मंदिर परिसरात सहवास नगर मध्ये धारदार शस्त्राने वार करत एका वीस वर्षीय युवकाचा खून केल्याची खळबळजनक घटना घडली आहे प्रवीण भालेराव यांनी पोलिसात दिलेल्या फिर्यादीनुसार यांचे काही मुलांची एक वर्षापूर्वी वाद झाले होते मयत पियुष भीमाशंकर जाधव वय वर्ष वीस हा नेहमी प्रवीण भालेराव सोबत असायचा दिनांक एकोणावीस एप्रिल रोजी प्रवीण आपल्या घराजवळ बसलेल्या असताना पुंडलिक निंबारे रोशन भगवान माने अजय संतोष शिंदे देव वा आदित्य आदित्यराजू महाले इतर पाच जण हे तेथे धारदार शस्त्र घेऊन आल्यानंतर जुन्या भांडणाची कुराबत काढून त्यांनी फ्युचर छातीवर डोक्यावर पाठीवर धारदार शस्त्रे वार करत गंभीर जखमी केले आणि त्यात पीव्हीचा मृत्यू झाला घटना घडल्यानंतर आरोपी फरार झाले होते या घटनेची चौकशी गुन्हे शाखा विनेश विशेष पथकाकडे देण्यात आली असल्याने त्यांना काही तासातच गुन्हे शाखेच्या पोलिसांनी पकडले असून आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली आहे या घटनेच्या पुढील तपासासाठी अटक केलेल्या सर्व आरोपींना मुंबई नाका पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे हा गुन्हा घडल्यानंतर अवघ्या भारत असत पोलिसांनी आरोपीला पकडल्याने पोलिसांवर कौतुकांचा वर्षाव होत आहे या घटनेचा पुढील तपास मुंबई नाका पोलीस करीत आहेत लोकशास्त्र न्यूज साठी बंटी आढावा नाशिक